Dapoli मधलं कोकण इन या हॉटेलवर आम्ही आहे सध्या.
वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला.
केशवराज मंदिर हे साधारण पांडवकालीन मंदिर आहे. पांडवांनी एका रात्रीत हे मंदिर बांधलेले आहे.
नाही, पण आता आम्ही आज सकाळीच पोहे खाताना डिक्लेअर केले की एक आउट ऑफ इंडियाची ट्रिप करायची आहे. आमचं ठरलंय, बाकीच्यांनी पासपोर्ट तयार करा.
पोळ्या झाल्या की भाकरी आणि भाकरी झाली की भाजी. स्वयंपाक करता करताच बायको होईल आजी. टाका दोन दिवस रजा, हसी मजाक करत करत मस्तपैकी जगा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती श्री स्वामी समर्थ महाराज की, गप्प बसणाऱ्या महाराज की. मी या ठिकाणी आमचे मार्गदर्शक श्री प्रदीप तडकल साहेब यांना विनंती करतो, त्यांनी या खुल्या मंचाकडे यावं. सोबतच आमच्या इथं धनंजय ठाकरे साहेब उपस्थित आहेत. तडकल साहेब आणि ठाकरे साहेबांना विनंती करतो, त्यांनी नारळ वाढवून आमच्या या प्रवासाला शुभेच्छा द्याव्या. ठाकरे साहेबांना आपलं नारळ द्या वाढवायला. ग्रामदैवत श्री सिद्ध सिद्धरामेश्वर मंदिराच्या अगदी आपण हाकेच्या अंतरावर आहोत आणि सिद्धरामे सिद्धरामेश्वरांचा जयघोष करून आपण आपल्या कोकण भटक कोकण भटकंतीच्या प्रवासाला सुरुवात करतोय. हा जो सगळा परिसर परिसर आहे तो अतिशय पवित्र आहे. याच परिसरामध्ये आपली ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांची यात्रा भरते आणि आमची इको फ्रेंडली क्लबची जी काही भटकंती असेल, ट्रेकिंग असेल, ती इथूनच सुरुवात होते. त्यामुळं आपल्या या आजच्या प्रवासाला होम मैदान परिसरातून आपण सुरुवात करतोय. समोर आपल्या हाकेच्या अंतरावर ग्रामदैवत आहेत. मी ठाकरे साहेबांना विनंती करतो, त्यांनी नारळ वाढून आम्हाला सगळ्यांना शुभेच्छा द्याव्यात. गणपती बाप्पा, श्री स्वामी समर्थ महाराज की, शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की मोरया.
आजच्या या प्रवासाला तुमच्या माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा आहेतच. आणि हे जे सगळं आयोजन केलं आहे साहेबांनी, तर त्यांचे म्हणजे करावं तेवढे कौतुक कमीच आहे, कारण एवढं मोठं सगळं प्रवास घडवून आणणे हे काय साध्या सोप्या गोष्टी नाही आहे काय. आणि तुमचे सर्वांचे काय सर्व स्थळ चांगल्या तऱ्हेने व्यवस्थित बघून या आणि आल्यावर आम्हाला तुमच्या कथा आणि मनोगत ऐकवा. काय हेच आमचे सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना करतो. तुमचा प्रवास सुकर हो काय आणि तुमच्या प्रवासाला माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा.
आता आपले जे काही सारथी आहेत ते आहेत चडचणकर ट्रॅव्हलचे समीर दादा, रणजित दादा आणि त्यांचे सहकारी आतिश दादा. त्यांच्यासाठी जोरात टाळ्या होऊ द्या. आणि सोबत आपले या बससाठी मोहन काका आपले सारथी असणार, त्यांच्यासाठी जोरात टाळ्या होऊ द्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, भारत माता की. आता चहा आणि स्नॅक्स साठी बस थांबलेली आहे. बरेच जण गप्पा टप्पा करत सगळं करायला लागलेत. इकडे सगळे शिक्षक मंडळींनी पण आपल्या आपला चहा सांगितलेला आहे.
हम्म.
हम्म चार जण आठ चहा
बाकींनी काही ज्यांनी ज्यांनी डबा आणला त्यांनी डबा खायला सुरुवात केली.
चहा पिन चहाची वाट बघत आहेत. पापड्या घ्यायला.
आणि काय काही करायचं म्हणलं ना, शेवटी तिथंच आहे. किती उन्हातान करा.
हा, धपाटे छान आहेत,
Thank you thank you.
चटणी छान आहे, बेसन पण काय सँडविच अजून मिळालं नाही.
सँडविच पण मिळेल.
समीर बॉस आता मस्त मिसळ पावर ताव मारत आहेत.
समीर बॉस नाही, मोहन काका, रणजित दादा आणि आरती सगळ्यांनी मिसळ पाव म्हणजे आता एकदम कमी मिनिटामध्ये dapoli च
हा, सगळे सगळे दहा मिनिटात दहा मिनिटात dapoli.
डायरेक्ट कोकण.
आता गाडी कुठेही थांबणार नाही.
Good morning. कोकणातल्या dapoli मध्ये पोहोचलोय आणि आता इथे ऑलरेडी आमच्या आधी आरती मॅडम येऊन रेडी झालेले आहेत आणि आज आहे त्यांचा वाढदिवस.
वा वा वा, हॅपी बर्थडे.
वाढदिवस सेलिब्रेशन कोकणामध्ये होणार आहे. मस्त कोकण इनला आपण आता इन करतोय.
हा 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 हा. नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. dapoli मधलं कोकण इन या हॉटेलवर आम्ही आहे सध्या. कोकण भटकंतीला आलोय, नाश्ता सुरू आहे. ही मिनी बस जे आम्ही आणले, ही मोठी बस. काही सदस्य हॉटेलच्या रेस्टॉरंटमध्ये नाश्ता करत आहेत, बाकी लोकांना समोर नाश्ता देण्यात येत आहे. खूपच छान निसर्गसंपन्न परिसर आहे पूर्ण.
हाय हाय हाय. मस्त सर फोटो काढलेत मॅडमचं. बापरे, खतरनाक. काय आहे, काय आहे?
ट्रेनमध्ये काय असते हेतू?
हा, एक नंबर चिवडा.
नाही, चर्चा अशी चालू आहे की आम्ही एक इंटरनॅशनल फ्लाईट ट्रिप प्लॅन करणार आहोत आणि त्याच्यासाठी आम्हाला काय कुटाणा करावं लागेल ते आम्ही करू. वकील आमच्या सोबत आहेत.
हा, कुटाणा करून हे वेगळंच कॉम्बिनेशन आहे. पोहेवर
हे दिलेत आमचे सिनियर.
तिखट शेंगाची चटणी. नाश्ता करून मस्तपैकी थोडासा बस प्रवास करून आम्ही आलोय आसूद गावामध्ये. या ठिकाणी केशवराज मंदिर आहे. आता आम्ही वॉकिंग करत, ट्रेकिंग करत मंदिराला चाललोय. खूपच छान गाव आहे, जबरदस्त निसर्ग संपन्न आसूद गाव. अनेक होमस्टेज या ठिकाणी उपलब्ध आहेत. अतिशय निसर्ग संपन्न परिसर, घनदाट जंगलातून आपला प्रवास सुरू आहे.
घनदाट जंगलातून आपला प्रवास असणार आहे.
मस्त.
नमस्कार. आज आपण कोकणातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या dapoli तालुक्यातल्या आसुद गावाच्या परिसरात असलेल्या भगवान विष्णूच्या मंदिरात आलेलो आहोत आणि या मंदिराला केशवराज मंदिर असं म्हणून ओळखलं जातं. खूप पुरातन आणि प्राचीन मंदिर आहे. या मंदिराची माहिती आता आपण इथले जे काही गुरुजी आहेत त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. गुरुजी दोनच मिनिटात आपल्याला जॉईन होत आहेत, तर तत्पूर्वी आपण थोडंसं एकमेकाशी गप्पा टप्पा पण होतील आणि कोणाला जर काही बोलायचं असेल ते पण होऊन जाईल. आता इथं आरती मॅडम आहेत का? हा, आरती मॅडमचा वाढदिवस आहे आणि मॅडमनी ते सगळं जुळून आणले की वाढदिवस निसर्गाच्या सानिध्यात आणि ते पण eco friendly club सोबत त्यांना ते प्लॅन करायचं होतं. मॅडम वरिष्ठ पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक पदावर मुंबईमध्ये कार्यरत आहेत.
याच्यापूर्वी याच्यापूर्वी eco friendly club सोबत मॅडमनी कळसुबाई, सर्वोच्च शिखर कळसुबाईचा ट्रेक केलेला आहे आणि त्याच्यानंतर मॅडमनी पंधरा किलो वजन कमी केले. हे सांगायचं कारण असं की आपल्याला प्रत्येकाची छोटी मोठी इच्छा असते की माझं पण वजन कमी व्हावं, त्यामुळे मॅडमकडनं आपण ती प्रेरणा घेऊ शकतो. अं, मॅडमचा प्लॅन अतिशय एकदम शेवटच्या टप्प्यामध्ये प्लॅन झाला की सर मी पण यायचा विचार करते, मॅडम तुम्ही या, आम्ही अं, तुमच्या स्वागताला सज्ज आहोत असं सांगितलं. मॅडमनी
वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला, वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला, लाभावे लाभावे दीर्घायू, अहो लाभावे लाभावे दीर्घायू. अहो Aarti ji happy birthday to you, अहो Aarti ji happy birthday to you.
वा वा Bar bar
ये आए बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, है मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aarti, happy birthday to you, happy birthday.
स्वागत. आता आपण केशवराज मंदिरामध्ये आलो. गुरुजी, आम्ही सगळे सोलापूरकर आहोत. अ, solapur मुख्य solapur सिटीमधून आहोत, जिथं आमचं अ, सिद्धरामेश्वराचं मंदिर आहे, जे तळ्यामध्ये आहे, पूर्ण पाणी आहे त्याच्यामध्ये मंदिर आहे. आणि सोबतच आमच्याजवळ अक्कलकोट स्वामी महाराजांचं स्थान आहे, पंढरपूर आहे आणि जवळ तुळजाभवानी आहे. तर आम्ही त्या सगळ्या परिसरातून आलोय आणि कोकण भूमी पाहण्यासाठी आलोय आणि खास आता केशवराज मंदिराला आलोय. तर गुरुजींना विनंती आहे, एक दोन मिनिटामध्ये आम्हाला या मंदिराची माहिती सांगा.
नमस्कार, मी केश केशवराज मंदिरचा पुजारी व व्यवस्थापक विलास विष्णू देपोलकर. केशवराज मंदिर हे साधारण पांडवकालीन मंदिर आहे. पांडवांनी एका रात्रीत हे मंदिर बांधलेले आहे. साधारण पाच हजार वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. आणि कार्तिक एकादशीला इथे नेहमी उत्सव असतो. वर्षातून दोन उत्सव होतात, कार्तिक शुद्ध एकादशी व कार्तिक कृष्ण एकादशी. कार्तिक शुद्ध एकादशी एकादशी ते चतुर्थी चार दिवस चार ते सहा कीर्तन असतं. त्रिपुरी पौर्णिमेशी महाप्रसाद असतो आणि पहाटे ललिताचं कीर्तन असतं. आणि कार्तिक कृष्ण एकादशीला एकादशी द्वादशी दोन दिवस कीर्तन चार ते सहा, त्रयोदशीला महाप्रसाद आणि पहाटे पाच ते सात ललिताचं कीर्तन असतं. आणि ही विष्णूची मूर्ती आहे काळ्या पाषाणाची, तिच्या हातात शंख चक्र आणि गदा अशी विष्णूची आयुध आहेत. आणि हे पाणी आहे ते बारा महिने असतं. वर आंब्याचं झाड आहे, त्याच्या मुळापाशी तो झरा आहे, कंटिन्यू चालू राहतो बारा महिने चोवीस तास. आणि श्रींच्या सेवेसाठी माझी आता ही चौदावी पिढी आहे.
अरे वा.
आणि एकवीस जणांचं एक कुलदैवत आहे. देवधर, दातार, दांडेकर, दीक्षित, भट, सबनीस, आगरकर, आघारकर, गांगल, राजवाडे, बिवलकर, जोशी, परांजपे, ठोसर, भाटवडेकर, सबनीस, दारशेतकर, ढमढेरे, कोकणे, गोळे, वैद्य, मायदेव आणि मेहेंदळे.
सगळ्यांना आधी माझा नमस्कार. माझं पूर्ण नाव आहे आरती बापूराव खेतमाळी, सासरचं आहे सूर्यवंशी. माझं कोणतंच आडनाव लक्षात राहण्यासारखं नाहीये.
आरती मॅडम लक्षात राहणार.
हो, तेवढं एकच राहू शकतं. साधारणतः दोन हजार दहाला मी पोलीस खात्यामध्ये जॉईन झाली आहे.
Eco friendly ग्रुपसोबत माझी ओळख होण्याचं जर तुम्ही इतिहास ऐकला तर तो खूप असा हे आहे. माझ्या सख्ख्या मामी पंढरपूरला राहायच्या, जाधव, त्यांच्या मैत्रीण यांच्या ग्रुपसोबत नेहमी ट्रेक करायच्या. माझ्या मामींनी यांच्यासोबत ट्रेक केला, त्यांनी मला यांच्यासोबत जॉईन केलं. म्हणजे मी अगदी असं step by step eco friendly ग्रुपसोबत जुडलेली आहे. मी पहिला ट्रेक केला इको फ्रेंडलीसोबत कळसुबाई, जो की माझा सगळ्यात पहिला ट्रेक होता, ज्यावेळेस माझं वजनही खूप होतं. त्याच्यानंतर मी पंधरा किलो कमी करून जर मी आत्ता अशी असेल तर मी तेव्हा कशी दिसत असेल. <laughs> मी ताईचं नाव मला लक्षात नाहीये, पण त्यावेळेस तुम्ही पण होतात त्याच ट्रेकला.
हो,
नाही, तुमच्या मागच्या त्या हां, त्या मी तुम्हाला सकाळी पाहायला पाहिलं माझ्या लक्षात आलं, कदाचित तुमच्या त्यावेळी भाऊ पण होते.
अक्षय मॅडम. हो,
त्याच वेळेस मी तो होतं का?
ह्यांचंच आपण हा त्यांचाच पन्नासावा वाढदिवस केला आपण.
हो का? <laughs> तर इको फ्रेंडली ग्रुप सोबत सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे, मा मी अनेक ग्रुप सोबत ट्रेक केले माझ्या वेळेअभावी, म्हणजे मला दरवेळेस यांच्यासोबत कदाचित माझी वेळ जुळली नाही, त्यामुळे मला जो ग्रुप अवेलेबल झाला मी तिकडे जाऊन ट्रेक केले. परंतु ओव्हरऑल माझा अनुभव या ग्रुपसोबत खूप पॉझिटिव्ह आहे. सगळ्यात महत्त्वाचं हे खाण्याची खूप व्यवस्थित सोय करतात. ती एकच गोष्ट अशी असते आपली की ज्या वेळेस आपल्याला ह्या गोष्टीची जाणीव होते की भूक तर लागली आहे पण पोट भरत नाहीये, आपण घरनं खूप घेऊन जातो पण त्यांनी पोट भरत नाही, अशा वेळेस आपल्याला भाजी चपाती हीच गोष्ट आठवते. आणि मी दादांनाही परवा ताट घ्यायचं का हे मी त्यांना विचारलं होतं, कारण मला माहिती की ते किती काळजी घेतात सगळ्या गोष्टींबाबत. म्हटलं कदाचित इथेही ती अडचण असू शकते ना, त्याच्यामुळे मी त्यांनाही बोलले कित्येक वेळा की दादा तुमच्यासोबत आहे ना, म्हणजे जेवणाचं कधीच असं वाटत नाही, ती बॅग उघडायची पण वेळ येत नाही, एवढं तुम्ही व्यवस्थित जेवण देता, डब्बे आणा मी जेवण द्यायला तयारच आहे. ही जी मानसिकता आहे ना, ही एक खूप चांगलं कार्य करणार आहे. आणि असंही नाही की त्या अगेन्स्ट ते खूप पैसे घेतात आपल्याकडनं, म्हणजे मी असंही तुम्हाला सांगेल की याच्यापेक्षा खूप जास्त पैसे घेऊन पण ट्रेक करणारे ग्रुप आहेत, मी स्वतः केलेला आहे. मी नावं कोणाला ठेवत नाही, परंतु ह्यांची आपल्याप्रती असलेली चांगली भावना ही त्याच्यातनं प्रतीक होते. दुसरी गोष्ट म्हणजे मी मावशींच्या एनर्जीचं खरंच आज त्यांना रहस्य विचारणार आहे की तुमचं रहस्य काय आहे एनर्जीचं. म्हणजे आता आपण पस्तीस मध्ये विचार करतो की मी कुठे जाऊ की नको, कारण की आपल्याला तेवढ्या व्याधी लागल्यात. पण त्यांनी सेम याच गेटअपमध्ये कळसुबाई चढल्या, ज्या गेटअपमध्ये पॅन्टवरती पाय टाकताना दोन वेळा विचार करावा लागत होता की पाय टाकू की नको. ही फॅक्ट आहे, पण त्या तरी सुद्धा पुढेच होत्या. म्हणजे मी शेवटपर्यंत त्यांना कव्हर करू शकले नाही, हे माझं त्यावेळेसचं दुःख आहे. <laughs> आणि दादांनी जसं सांगितलं तसं मी त्याच्यानंतर पंधरा किलो वजन कमी केलेलं आहे, कारण त्या सम रिझन्समध्ये माझ्या प्रेग्नन्सी आणि बाकी गोष्टीमध्ये माझं वेट खूप गेन झालं होतं. मी सकाळी फक्त अर्धा तास पळायला जाते, या व्यतिरिक्त मी कोणतीही एक्स्ट्रॉर्डिनरी मेथड वापरत नाही. मी सगळं खाते दिवसभरामध्ये. मला वाटलं पिझ्झा खायचा आहे मी खाते, मला वाटलं वडापाव खायचा आहे मी खाते, पण सकाळी कोणतंही एक्सक्यूज न देता मी पहाटे पाचला जरी घरी आले तरी मी सात वाजता ग्राउंडवरती जातेच. त्याशिवाय पंधरा किलो कमी होऊ शकत नाही.
आणि पोलीस खात्यामध्ये माझ्या ड्युटीचा काहीच ताळ नसतो. मला काल साडेबारा वाजता माझी सुट्टी मंजूर झाली आहे, तेव्हा मी दादांना कॉल केलाय, दादा मी येते पण तुम्हाला मॅनेज होणार आहे का? तर त्यांचा पॉझिटिव्ह अप्रोच एकच होता, मॅडम मी माझ्या फॅमिलीसोबत तुम्हाला रूम शेअर करायला देईल, मी माझा ॲडजस्ट होऊ शकतो, तुम्ही या, येण्याची तयारी दाखवताय, तिकीट बुक करा कसं जसं तुम्हाला जमेल. त्यांनी सुद्धा एव्हाना मला गाईड केलं प्रॉपर की तुम्ही कुठल्या कुठल्या ट्रॅव्हल्सनी येऊ शकता, कुठे ड्रॉप होऊ शकता. हे त्यांची एकच इच्छा होती. एखादं काय म्हटलं असतं, ठीक आहे ना माझा सिक्स्टी फायचा ग्रुप आहे, एक पर्सन नाही आला तर फारसा काय मला फरक नाही पडणार आहे. पण त्यांचं असं होतं की तुम्हाला यायचंय, मला तुम्हाला न्यायचंय. ह्या सगळ्या गोष्टी एकत्र योग जुळून आला आणि आज आपण सगळेजण इथे एकत्र आहोत. आणि मला हा बड्डे मी कधीच विसरणार नाही, कारण की दर बड्डेला मी काहीतरी वेगळं करत असते. मागच्या बड्डेला मी नागपूरमध्ये पोस्टेड होते आणि त्या गरमीमध्ये मी खासदारकीचा बंदोबस्त करत होते. आणि यावर्षी मी निसर्गामध्ये हा बड्डे करतेय आणि निसर्गासारखा आनंद दुसरा कशातच नाही. आफ्टर रिटायरमेंट मी कोकणात सेट होणार आहे, हा माझा फायनल प्लॅन आहे. हो, भले मी थोडीशी जागा घेईल, एक रूमचं घर बांधेल, पण मी ह्या चांगल्या वातावरणात राहणं.
आम्ही अंगणात झोपू.
हो, <laughs> तुम्ही येणार ह्याच्यासारखा आनंदच नाही दुसरा. कारण सिटीमध्ये राहण्यामध्ये खूप फरक आहे. मी मुंबईमध्ये राहते, अक्षरशः पंधरा मिनिटं तुम्ही रस्त्यावर उभा राहिलात म्हणजे इक्वल टू एक सिगरेट पिण्यासारखं ते वातावरण आहे. आणि बारा तास मी बाहेर असते, म्हणजे प्रदूषणाची किंवा मी वेगळं व्यसन करण्याची गरज नाहीये मला, मी ॲटोमॅटिक व्यसनाधीन होतीये त्या प्रदूषणामध्ये. पाण्याला टेस्ट लागत नाही. कोपरखैरण्याचे जे इंडस्ट्री आहे, जर मुंबईला कोणी टच असेल तर कोपरखैरण्याच्या सगळ्या इंडस्ट्रीमध्ये तुम्ही जर गेलात तर किमान पाच किलोमीटरवरती तुम्हाला पाणी पिण्याची इच्छा होत नाही, इतका वर्स्ट वास येतो तिथे. त्या सगळ्या वातावरणामध्ये राहिल्यानंतर हे वातावरण खूप आल्हाददायक आहे. आणि मग कळतं की पैसा दुय्यम आहे, फर्स्ट आरोग्य आणि दुसरं चांगलं वातावरण आणि त्याच्यासोबत चांगलं खाणं, या व्यतिरिक्त काहीच नाही. तर मी तुम्हाला सगळ्यांना एक मी माझं स्वतःचं मत सांगेल की यापूर्वी मी वेळेअभावी काही गोष्टी मला यांच्यासोबत करता आल्या नाही, पण आता आम्ही आज सकाळीच पोहे खाताना डिक्लेअर केले की एक आउट ऑफ इंडियाची ट्रिप करायची आहे. आमचं ठरलंय, बाकीच्यांनी पासपोर्ट तयार करा.
त्यावरच आधारित एक चारोळी आहे. घर असावे घरासारखे, घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या नाती. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या नाती, तेथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसत्या भिंती, नकोत नुसत्या भिंती. सत्काराचे हार कशाला, आभाराचे भार कशाला, बांधायचे ह्या हृदयात घर, तर त्या घराला दार कशाला. मॅडम.
माईक त्यांच्या जवळ.
छान आहे कविता.
छान आहे, ऐका.
पोळ्या झाल्या की भाकरी.
थांबा थांबा, त्याचं कारण सांगा, ते कशामुळे तयार केलं.
हां हां तयार नव्हतो आम्ही चौघी.
<laughs> हो, तयार अं, म्हणजे झालं होतं, फक्त ह्या मॅडमची अडचण होती.
आम्ही हा.
त्यांना आम्ही म्हणजे खूप असं रिक्वेस्ट केली की चला कधीतरी आपल्या म्हणजे संसार तर रोजच आहे, मुलं बाळ आहेत, त्यां ते काही सोडून चा- चालत नाही, पण कधीतरी आपण स्वतः एक एन्जॉयमेंट मैत्रिणींबरोबरची केलेली वेगळीच असते. त्यासाठी ते जरा
हम्म.
त्यासाठी त्यासाठी त्यांना एक चारोळी कविता आम्ही म्हणून दाखवली होती आणि त्यांना पाठवली होती. ते काल मॅडमनी सादर केली, आज मी तुमच्या समोर करते. पोळ्या झाले की भाकरी, पोळ्या झाले की भाकरी आणि भाकरी झाली की भाजी, स्वयंपाक करता करताच बायको होईल आजी. गुडघे लागतील दुखायला, तडकून तडकून जातील वाट्या, दोघांच्याही हातात येतील म्हातारपणाच्या काठ्या. जोर जोरात बोलावं लागेल, होशील ठार बहिरा, मसनात गौऱ्या गेल्यावर आणता का तिला गजरा. तोंडात कवळी बसवल्यावर कणीस खाता येईल का, चालताना दम लागल्यावर डोंगर चढता येईल का. अरे बाबा जागा व्हा, टाका दोन दिवस रजा, हसी मजाक करत करत मस्तपैकी जगा. दाल बाटी भेलपुरी आईस्क्रीम सुद्धा खा, आरोग्य उत्तम राहण्यासाठी शहर बाहेर शहराबाहेर फिरायला जा. बिझी बिझी काय करता, वेळ काढा थोडा, आयुष्यभर चालूच असतो संसाराचा गाडा, संसाराचा गाडा.
शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, भारत माता की, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. भवानी. दापोलीमधल्या आसुद गावाच्या जवळ असलेल्या श्री विष्णू मंदिराच्या परिसरामध्ये केशवराज मंदिर नावाने हे हा परिसर ओळखला जातो आणि आत्ताच आम्ही या मंदिराचं दर्शन केलेलं आहे. अतिशय सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये हा परिसर आहे. एकदा निश्चितपणे या ठिकाणी भेट द्या.